नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या मराठी आध्यात्मिक आणि श्रद्धेने भरलेल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत त्या राशीबद्दल जिच्यावर आता लक्ष्मी मातेची कृपा वर्षाव होणार आहे. होय, तूळ राशी, ज्यांच्या आयुष्यात गेली अनेक वर्ष संघर्ष, विलंब आणि अपूर्ण स्वप्नांनी भरलेली होती, त्यांच्यासाठी ही दिवाळी एक नवदार उघडणार आहे. धन, भाग्य आणि यशाचं. 11 वर्षांचा हा वनवास आता संपतोय. थांबलेली 5 कामं आता एकामागोमाग लवकरच पूर्ण होणार आहेत. आणि या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे तुमचं नशीब नेमकं कधी पलटी घेईल, कोणत्या दिवशी भाग्याचा दरवाजा उघडेल आणि लक्ष्मी देवीची कृपा तुमच्या घरी कशी येईल. चला, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की पहा, कारण शेवटचा भाग तुमचं आयुष्य बदलवू शकतो. चला तर मग सुरू करूया आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओला. तूळ राशी दिवाळीनंतर धनवान होण्याची वेळ. आज आपण बोलणार आहोत त्या राशीबद्दल ज्यांचं नशीब आता खऱ्या अर्थाने बदलणार आहे. ती राशी आहे तूळ राशी. दिवाळीनंतरचा हा काळ या राशींच्या व्यक्तींना सोन्याचा पर्व ठरणार आहे. गेल्या 12 वर्षांचा संघर्ष, प्रतीक्षा आणि थांबलेली प्रगती आता पुन्हा सुरू होणार आहे. म्हणूनच ही संपूर्ण माहिती तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण शेवटी आपण सांगणार आहोत ती 5 कामं जी अखेर पूर्ण होणार आहेत. हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणेल आणि कदाचित नव्या बदलाची सुरुवातही ठरेल. तूळ राशींच्या लोकांसाठी मागील 12 वर्ष म्हणजे सततच्या कसोट्या होत्या. कधी करिअर थांबलं, कधी पैशांचा प्रवाह अडला, तर कधी नात्यांमध्ये गैरसमज वाढले. पण आता ग्रहस्थितींमध्ये मोठा बदल होत आहे आणि आपली दृष्टी या राशीवरून दूर करत आहे आणि गुरुचा सकारात्मक प्रभाव तुमच्या राशीला बळकटी देत आहे. या बदलांमुळे तुमचं भाग्य जागृत होत आहे. ज्यांनी आतापर्यंत संघर्ष केला, ज्यांनी मेहनत केली, आता फळ त्यांना मिळणार आहे. हीच वेळ आहे पुन्हा उठून उभं राहायचं. ज्यांना वाटत होतं सगळं संपलं, त्यांच्यासाठीच आता सुरुवात होणार आहे. दिवाळीनंतरचा काळ म्हणजे ऊर्जा, प्रकाश आणि नव्या सुरुवातीचा काळ. तूळ राशीसाठी ही ऊर्जा प्रचंड अनुकूल ठरणार आहे. शुक्र हा तुमचा स्वामी ग्रह असल्यामुळे या काळात आकर्षण, समृद्धी आणि सौंदर्याशी संबंधित गोष्टींमध्ये वाढ होईल. ज्या गोष्टी गेल्या काही वर्षात थांबल्या होत्या त्या पुन्हा गतिमान होतील. काहींना नवीन व्यवसायाची संधी, काहींना नोकरीतील प्रगती आणि काहींना आर्थिक वाढ दिसून येईल.
ही दिवाळी संपली, पण तुमचं उजेडाचं पर्व आता सुरू होतंय. पहिलं मोठं थांबलेलं काम म्हणजे पैशांचा प्रवाह. अनेक तूळ राशींच्या लोकांना गेल्या काही काळात आर्थिक अडचणी आल्या. कर्ज, थकबाकी काही किंवा रोकड प्रवाह कमी झाला होता. आता गुरुची दृष्टी धनलाभावर पडत आहे. ज्यांचे पैसे अडकले होते ते आता हळूहळू परत येतील. नवीन उत्पन्नाचे मार्ग खुलतील. व्यावसायिकांना जुने व्यवहार पूर्ण होतील आणि नवा ग्राहक वर्ग मिळेल. जिथे पैसा थांबला होता तिथेच आता नवा प्रवाह निर्माण होतोय. दुसरं मोठं थांबलेलं काम म्हणजे आरोग्य. गेल्या काही काळात तुम्ही शारीरिक आणि मानसिक थकवा अनुभवलात. आता तो भार कमी होणार आहे. शुक्राच्या प्रभावामुळे शरीर आणि मन दोन्हीही नव्या उत्साहाने भरतील. झोप सुधारेल, एकाग्रता वाढेल आणि मनातला ताण कमी होईल. जे आरोग्य गेलं होतं ते आता शांततेसोबत परत येते. तिसरं काम म्हणजे नातेसंबंधांची सुधारणा. घरगुती मतभेद, नात्यातील तुटलेपण किंवा प्रिय व्यक्तींशी आलेलं अंतर आता कमी होत आहे. दिवाळीनंतरचा हा काळ समेटाचा, संवादाचा आणि एकतेचा आहे. तुमचं बोलणं लोकांना आवडेल आणि तुम्ही स्वतःही शांत आणि स्थिर व्हाल. जिथे शब्द संपले होते तिथे आता संवाद पुन्हा सुरू होणार आहे. चौथं काम म्हणजे करिअर प्रगती. गेल्या काही वर्षात अनेकांना योग्य संधी मिळत नव्हती, पण आता कामाचं फळ मिळेल. प्रमोशन, सन्मान किंवा नव्या प्रोजेक्टची संधी मिळेल. ज्यांचा स्वतःचा व्यवसाय आहे त्यांना आर्थिक वाढ आणि प्रसिद्धी मिळेल. ज्यांचं यश थांबलं होतं त्यांची गती आता पुन्हा सुरू होत आहे. पाचवं काम म्हणजे स्वप्नपूर्ती. घर खरेदी, वाहन, लग्न किंवा एखादी मोठी योजना जी आत्तापर्यंत अपूर्ण राहिली ती आता पूर्ण होईल. ग्रहस्थिती तुम्हाला साथ देत आहे. ज्या गोष्टींवर नंतर पाहू असं म्हटलं होतं ते आता प्रत्यक्षात उतरणार आहेत. आता लक्ष्मी प्राप्तीचे शुभयोग सुरू झाले आहेत. लक्ष्मीपूजनाच्या काळात केलेल्या प्रार्थना, दान आणि सकारात्मक कृती यांचं फळ तुम्हाला मिळेल. अनपेक्षित ठिकाणाहून धनप्राप्ती होईल. बोनस, नवी ऑफर अथवा इन्व्हेस्टमेंटवर लाभ. ही वेळ आहे पैशांचं चक्र तुमच्या बाजूने फिरण्याची. शुक्राचा प्रभाव प्रेम जीवनातही नवीन रंग आता भरणार आहे. जोडीदारासोबत गोडवा वाढेल आणि अविवाहितांना योग्य जोडीदार भेटण्याची शक्यता निर्माण होईल. प्रेमाचं नातं पुन्हा जिवंत होणार आहे. फक्त मन उघडं ठेवा. तूळ राशीच्या लोकांनी या काळात आर्थिक नियोजनावर विशेष भर द्यावा. कमाई वाढेल, पण त्यासोबत गुंतवणुकीचे योग्य निर्णय घ्या. दीर्घकाळ टिकणारी समृद्धी मिळवण्यासाठी बचत आणि संयम गरजेचा आहे. समृद्धी टिकवायची असेल तर निर्णय विचारपूर्वक घ्या. शनीच्या दृष्टीतून बाहेर पडल्यामुळे आयुष्यातला ताण कमी होतोय. तुमचं मन शांत होईल आणि निर्णय घेणं सोपं वाटेल. गेल्या चुका विसरून नव्या आत्मविश्वासाने पुढे जाण्याची आता वेळ आली आहे. जुने दिवस संपले, आता भविष्य तुमच्या हातात आहे. या काळात तुम्हाला प्रेरणा मिळेल, कामात ऊर्जा वाढेल आणि तुम्ही केलेला प्रत्येक प्रयत्न हा फलदायी ठरेल. थांबवू नका, कारण यश अगदी जवळ आहे.
जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी असे टाईप करा. तुमचं नाव समाजात, ऑफिसमध्ये आणि परिवारात पुन्हा उंचावेल. लोक तुमचं ऐकतील, सल्ला घेतील आणि तुमचा आदर देखील करतील. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं तेच आता तुमचं कौतुक करणार आहेत. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत शुभ आहे. अभ्यासात लक्ष केंद्रित होईल आणि परिणाम तुमच्या मेहनतीसारखा मिळेल. तुमच्या प्रयत्नांना फळ आता वेळेवर मिळणार आहे. काही जणांसाठी प्रवासाचे योग आहेत. व्यावसायिक दौरे, शिक्षणासाठी प्रवास किंवा आध्यात्मिक भ्रमंती. प्रवासातून शुभ परिणाम आणि नवे मार्ग खुलतील. हा प्रवास फक्त अंतराचा नाही तर प्रगतीचा आहे. घरात शांतता आणि समाधान वाढेल. जुन्या मतभेदांना शेवट येईल आणि नवी एकजूट निर्माण होईल. घरातला आनंदच आता खरी समृद्धी ठरणार आहे. ग्रहांच्या या बदलांमुळे तुमच्या आत्मविश्वासात प्रचंड वाढ होईल. जी गोष्ट अशक्य वाटत होती ती शक्य होईल. तुमचं मन आता सर्वात मोठं शस्त्र आहे. तुमचं व्यक्तिमत्व अधिक आकर्षक आणि प्रभावी बनेल. लोक तुम्हाला ऐकतील आणि तुमच्या बोलण्याने वातावरण अधिक बदलून जाईल. तुमचं अस्तित्वच आता तुमचं ओळखपत्र होणार आहे. या काळात स्वतःवरती विश्वास ठेवा. संधी येतील, पण त्या स्वीकारण्याचं धैर्य ठेवा. संधी मिळणं हे भाग्य आहे, पण ती ओळखणं बुद्धी आहे. आता तुमचं नशीब तुमच्याशीही हात मिळवणी करतंय. सकारात्मकता अंगीकारा आणि नकारात्मक विचारांपासून नेहमी दूर राहा. मन जिंकलं की नशीब आपोआप झुकतं. तूळ राशीच्या लोकांनी या काळात नवीन संकल्प घ्यावेत. प्रत्येक दिवसाला नवी दिशा द्या. आज घेतलेला एक निर्णय उद्या आयुष्य बदलू शकतो. अडकलेली कामं हळूहळू पूर्ण होत जातील. शांती, संयम आणि सातत्य या तीन गोष्टी लक्षात ठेवा. काळ तुमच्या बाजूने आहे, फक्त धीर ठेवा. ही वेळ तुम्हाला शिकवते की प्रयत्न हेच सर्वात मोठं भाग्य असतं. तुमचं कर्म आता फळाला येते. तुमची मेहनतच आता तुमचा जादूचा मंत्र आहे. दिवाळीनंतरचा हा काळ म्हणजे पुन्हा उभं राहण्याची वेळ आहे. जीवनात नवा अध्याय सुरू करा आणि मागे वळून पाहू नका. भूतकाळ बंद करा, भविष्यच तुमचं सत्य आहे. तूळ राशीच्या व्यक्तींनो, तुमचा वनवास आता संपला आहे. आता पुढची वर्ष तुम्हाला उंचीवर नेणार आहेत. सकारात्मक राहा, कर्म करत राहा आणि विश्वास ठेवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर खाली कमेंटमध्ये लक्ष्मी मातेची कृपा माझ्यावरती असो असे लिहा, म्हणजे देवीची कृपा तुमच्यावर राहील. तूळ राशीच्या या जातकांसाठी आता सुरू होणार आहे एक सुवर्णकाळ. थांबलेली कामं होतील पूर्ण, जुने अडथळे दूर होतील आणि आर्थिक स्थैर्य तुमच्या पावलात येईल. जर तुम्हाचा विश्वास असेल तर माझं नशीब आता उजळणार आहे असं टाईप करा.
जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि दररोज असं चमत्कारिक राशी भविष्य पाहण्यासाठी राशी स्वामी चमत्कार या चॅनलला सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, श्रद्धा ठेवली तर देवही तुमच्यासाठी चमत्कार करतो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. लक्ष्मी मातेची आणि स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर सदैव राहो. जय श्री लक्ष्मी माता.